महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचे पंचवीस आणि सव्वीस ऑगस्टला अकोल्यातील राजराजेश्वर नगरीत आगमन. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचे दिनांक पंचवीस ऑगस्ट आणि सव्वीस ऑगस्ट रोजी अकोला येथे आगमन होणार आहे. दरम्यान दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सात वाजता वाशिमवरून अकोला येथे शासकीय विश्रामगृह येथे मुक्काम राहणार असून त्यानंतर शासकीय विश्रामगृह येथे निरीक्षक व पदाधिकारी यांच्या विधानसभानिहाय दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी बैठक दुपारी एक वाजता आयोजित केली आहे. त्यानंतर अकोला येथून बाळापूर मार्गे शेगावकडे दुपारी दोन वाजता शेगाव येथील शासकीय विश्रामगृह येथे रवाना होणार आहे. असा दौरा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा दिनांक पंचवीस ऑगस्ट आणि सव्वीस ऑगस्ट रोजी ठेवण्यात आला आहे, अशी माहिती बार्शीटाकळी तालुका उपाध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिवप्रताप नेमाळे यांनी प्रसारमाध्यमाला दिनांक अकरा ऑगस्ट रोजी रात्री नऊ वाजता ही माहिती रविवार रोजी दिली आहे.